लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदा उन्हाळ्याच्या झळा तीव्र झाल्यानं जिल्ह्यामध्ये पाण्याचा तुटवडा हा वाढत चाललेला आहे. त्यातच नाशिक जिल्ह्यातील सुमारे 7 धरणांनी आता तळ गाठलेला आहे. यंदा दुष्काळाची तीव्रता त्यामुळे अधिकच वाढली आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठकीत उपाययोजना करण्याचे आदेश दिलेले आहेत. हा तुटवडा दूर करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागातर्फे 361 गावे आणि 936 वाड्यांना 390 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे तृष्णार्त गावकऱ्यांना काही प्रमाणात पिण्याचे पाणी आता उपलब्ध होत आहे. जिल्ह्यातील 9 धरणांनी तळ गाठला असून एका धरणामध्ये अवघा 5% पाणीसाठा शिल्लक आहे. यशपाय गावांसाठी 63 विहिरी तर टँकरसाठी 136 विहिरींचे अधिग्रहण करण्यात आलेले आहे. नांदगाव तालुक्यात सर्वाधिक गाव आणि वाड्यांना टंचाईच्या झळा जाणवत आहेत. त्यातच धरण समूहानं तळ गाठायला सुरुवात केली असून मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा गंगापूर धरण समूहामध्ये फक्त 21.53% पाणीसाठा शिल्लक आहे. गंगापूर धरणाची पाणी पातळी 27.12% आली आहे. मागील वर्षी ती 41.3% होती. गेल्या काही दिवसांपासून तापमानाचा पारा वाढू लागल्यानं गावातील पाणीसाठे कमी होऊ लागलेले आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. ग्रामीण भागात आता टँकरच्या फेऱ्या वाढत आहेत. एकीकडे धरणातील पाण्याचा साठा कमी झाल्यानं पिण्याच्या पाण्याची कमतरता देखील भासते. यासाठी आवर्तन सोडण्याची मागणी होत आहे. मान्सून यंदा वेळेवर येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून त्यामुळे येत्या काही दिवसात पाण्याची टंचाई दूर होईल अशी आशा बाळगली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.